नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण RRBने NTPC अंतर्गत जवळजवळ 8113 जागांसाठी मेगा भरती घोषित केलेली आहे, तर त्याची सविस्तर अशी जाहिरात आपण आज पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपल्याबरोबरच इतरांनाही सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न पूर्ण होईल. विद्यार्थी मित्रांनो, चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जसे की आपणास माहीतच असेल, RRBतर्फे रेल्वेमधल्या व्हेरियस पोस्टसाठी ॲप्लिकेशन केलं जातं आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याच पोस्ट अशा भरल्या जातात. परंतु ही आत्ताची जी भरती आहे ती 8113साठी NTPC non technical पोस्टसाठी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण कोणतीही पदवी धारण करत असाल तर आपण यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर यासाठी जर आपण बघितलं, ॲप्लिकेशनची जी विंडो आहे ती 14/9/2024 ते 13/10/2024च्या दरम्यान ॲप्लिकेशन विंडो ओपन राहणार आहे. तर विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की आपण ऐन मोमेंटला सर्व्हर डाऊन किंवा इतर कोणत्याही समस्याला समोर न जाता लवकरात लवकर खाली दिलेल्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपण धारण करत असाल तर आपण लवकरात लवकर ॲप्लिकेशन करावे. तर मित्रांनो, आपण सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. हे ॲप्लिकेशनमध्ये जर आपण बघितलं, पोस्ट ज्या देण्यात आल्या त्या पुढीलप्रमाणे पोस्ट देण्यात आलेल्या आहेत. एक आहे Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Good Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist अशा 5 पोस्ट इथं आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. तर या पोस्टचे सॅलरी व यामध्ये किती जागा असणार त्याची सविस्तर माहिती आपण समोर पाहणार आहोतच. आता इथं आपण जर बघितलं तर आपल्याला इथं डिटेल माहिती देण्यात आलेली आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो की इथं आपल्याला जे जनरल कॅटेगरी करतात जे एज क्रायटेरिया आहे तो आहे 18 ते 36 वर्ष. इथं 18 ते 33 आपल्याला देण्यात आलेलं आहे, परंतु कोविड-19मुळं सर्वांनाच इथं एज रिलॅक्सेशन 3 वर्षाचं देण्यात आलेलं आहे. याची सविस्तर माहिती आपल्याला इथं दिसूनच येत आहे. आता जर आपण इथं बघितलं तर Chief Commercial cum Ticket Supervisor ह्यासाठी पेमेंट जे आहे ते 35,400 बेसिक पे आपल्याला मिळणार आहे. 18 ते 36 वयातील उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. 1736 जागा इथं देण्यात आल्या आहेत. स्टेशन मास्टरसाठी 35,400 पेमेंट आहे. 18 ते 36 वय गटातील उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. 994 जागा आहेत. आता गुड्स अँड ट्रेन मॅनेजर बघितलं आपण तर पेमेंट जे आहे बेसिक ते 29,200 असून 18 ते 36 वयोगटातील उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. 3144 इथं जागा देण्यात आल्या आहेत. ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टसाठी 29,200 पेमेंट असणार आहे, 1507 जागा आहेत. तर सिनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी 29,200 पेमेंट आहे. 18 ते 36 वयोगटातील उमेदवार ॲप्लिकेशन करू शकणार आहेत आणि 732 जागा इथं देण्यात आल्या आहेत. म्हणजेच आपण जर बघितलं टोटल जागा ज्या आहेत त्या 8113 जागा आहेत. सर्वात जास्त जर आपण पोस्ट बघितल्या तर त्या गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी आहेत आणि सर्वच ह्या पोस्टसाठी 18 ते 36 वयो मर्यादा इथं ठेवण्यात आलेली आहे. जर आपण बघितलं, कोविड-19मुळे सर्वांना 3 वर्षाचं रिलॅक्सेशन देण्यात आलेले आहेत, परंतु त्याच्या व्यतिरिक्त ज्या रिझर्वेशन कॅटेगरी आहेत SC, ST, OBC, EWS किंवा PWBD, ex serviceman यांच्याकरतासुद्धा एजमध्ये रिलॅक्सेशन ठेवण्यात आलेले आहे. ते रिलॅक्सेशन जर आपण बघितलं तर पुढीलप्रमाणे देण्यात आलेलं आहे. त्याची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. जसं की OBC non creamy लेअरसाठी 3 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे, SC ST करता 5 वर्षाचं आहे. बाकीच्या पोस्ट करता जर कॅटेगरी करता जसं आपण पाहत आहोत पुढीलप्रमाणे एज रिलॅक्सेशन इथं देण्यात आलेलं आहे. जर आपण ह्या कोणत्याही कॅटेगरीशी बिलॉंग जर करत असाल तर 100% आपण याचा लाभ घ्यायचा आहे आणि यासाठी आपण ॲप्लिकेशन करत असताना जरूर त्या गोष्टीचा विचार करायचा आहे. आता यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं ते आहे फक्त डिग्री आहे. आपल्याकडे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून जर आपल्याकडे डिग्री असेल, जसं की BA असू दे किंवा BSc असू दे किंवा इतर कोणतीही डिग्री असेल, जसं की आपल्याकडे MCom असू शकतं, MCom असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात, किंवा आपल्याकडे जर BCom असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकतो, किंवा एखादी इंजिनिअरिंग डिग्री असेल तरीसुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात, याची नोंद घ्यायची आहे. आता इथं जर आपण बघितलं तर परीक्षा फी कशी दिलेली आहे, तर जनरल कॅटेगरीकरता 500 रुपये परीक्षा फी आहे आणि OBC, SC, ST किंवा इतर ज्या रिझर्वेड कॅटेगरी आहेत त्यांच्याकरता फक्त 250 रुपये इथं फी देण्यात आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता इथं आपल्याला एक नोट काय दिली आहे, this fee is Rs 250 shall be refunded duly deducting bank charges as applicable appearing in first stage CBT. म्हणजे जर आपण पहिली CBT जर आपण जॉईन होत असाल आणि त्यानंतर आपल्याला ही जी फी आहे 500 रुपये असो किंवा 250 रुपये असो, ही आपल्याला रिफंड करण्यात येणार आहे रेल्वेतर्फे. त्यासाठी आपल्याला फर्स्ट CBT clear करणं किंवा फर्स्ट CBTला अपियर राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता ही फी जी ती ऑनलाईन पद्धतीने पेमेंट मोड करायचं आहे, ॲप्लिकेशनसुद्धा आपल्याला कंप्लीट ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. ही फी आपण आपल्या गुगल पे, फोनपे किंवा इतर नेट बँकिंगच्या माध्यमातून सुद्धा भरू शकणार आहात. आता आपण समोर जाऊन यामध्ये पाहणार आहोत की परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. तर आपल्या यामध्ये दोन प्रकारच्या परीक्षा असणार आहे, एक CBT 1 आणि CBT 2. CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. आता CBT 1 जर बघितलं आपण तर त्यामध्ये ड्युरेशन जे असणार आहे 90 मिनिटाचं असणार आहे आणि त्यामध्ये क्वेश्चनचा प्रकार कसा असणार आहे ते पुढील प्रमाणे दिलेला आहे. जनरल अवेअरनेस करता 40 क्वेश्चन असणार, मॅथमॅटिक्स करता 30, इंटेलिजन्स आणि रिझनिंग करता 30, असे टोटल 100 क्वेश्चन आणि 90 मिनिटाचा कालावधी इथं देण्यात आला आहे. 90 मिनिटाच्या कालावधीमध्ये आपल्याला ही परीक्षा कंप्लीट करायची आहे, CBT test असणार आहे. 120 मिनिट्स हा कालावधी PWBD करता म्हणजे डिसेबिलिटी पर्सन जे आहेत त्यांच्याकरता देण्यात आला आहे. त्याचबरोबर इथं निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. There will be negative marking and 1 एकाच 3 मार्क हे निगेटिव्ह असणारे रॉंग आन्सरसाठी ध्यानात ठेवायचं आहे. Candidate who are shortlisted for second stage CBT awaiting reservation benefit of the OBC, म्हणजे त्याप्रमाणे आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. आता यामध्ये जर आपण बघितलं Questions will be objective type and multiple choice and like, म्हणजे क्वेश्चन जे MCQ type question आहेत, मॅथमॅटिक्समध्ये काय विचारलं जाणार आहे याची सविस्तर माहिती आपल्याला देण्यात आली आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगमध्ये काय विचारलं जाणार आहे याचीसुद्धा माहिती आपल्याला इथं देण्यात आलेली आहे. जनरल अवेअरनेसमध्ये काय विचारलं जाणार आहे याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर आपण एकदा जाहिरात संपूर्ण वाचायची आहे आणि नंतर जनरल अवेअरनेसमध्ये काय विचारलं आहे किंवा कोणत्या गोष्टी आपल्याला दुसऱ्या ह्याच्या मॅथमॅटिक्समध्ये विचारलं जाणार याची सविस्तर माहिती देणे. आता सेकंड स्टेज CBT जर आपण बघितली तर पहिल्या स्टेज म्हणजे CBT म्हणजे शॉर्टलिस्ट झालेले कॅन्डिडेट 1:15 ह्या रेशोनं CBT 2साठी आपल्याला क्वालिफाय केलेले जातात. The examination second CBT जे आहे त्याचंही टाईम जर बघितलं 90 मिनिटाचा असणार आहे. जनरल अवेअरनेस 50 क्वेश्चन, मॅथमॅटिक्स 35 question, intelligence आणि रिझनिंग करता 35. टोटल नंबर जे क्वेश्चन आहे ते 120 असणार आहेत, आपल्या याची नोंद घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा मॅथमॅटिक्स, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगचे क्वेश्चन इथं दिलेल्याप्रमाणे विषयाप्रमाणे विचारले जाणार आहेत. आता देण्यात आले minimum percentage of mark for eligibility in various category. आता देण्यात आले इथं एलिजिबिलिटी जे किती आपल्याला मार्क झाले पाडले पाहिजेत किंवा किती मार्क मिळाले पाहिजे त्याची सविस्तर माहिती इथं कॅटेगरी वाईज आपल्याला देण्यात आलेली आहे. आता computer based aptitude test CBAT will be conducted after qualifying the second stage CBT. आतली CBT जी आहे सेकंड स्टेज ती झाल्यानंतर CBAT computer based aptitude test फक्त कोणत्या ह्याच्यासाठी पोस्टसाठी तर ती देण्यात आली आहे की candidate who have opted for station master qualifying marks, फक्त स्टेशन मास्टरसाठी ही पोस्ट होणार आहे, ध्यानात ठेवायचं आहे. Qualifying mark, the candidates need to secure a minimum T score of 42 marks in each of the test batteries to qualify. This is applicable to all candidates irrespective of community or categories. तर इथं आपल्याला अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता यामध्ये टायपिंग स्किल टेस्टसुद्धा देण्यात आले. For the post senior clerk cum typist, junior account assistant cum typist, typing skills test TST of qualifying nature, marks obtained in typing skill test shall not be added for mark merit. ज्यासाठी आपल्याला टायपिंग स्किलसुद्धा घेतलं जाणार आहे ह्या दिलेल्या पोस्टसाठी, याची नोंद आपण घ्यायची आहे. आता अधिक माहितीसाठी आपल्याला इथं देण्यात आले की पोस्ट वाईज आपल्या कोणत्या कोणत्या टेस्ट असणार आहेत किंवा कशी परीक्षा स्वरूप असणार आहे. गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी आपण जर बघितलं तर कॉमन CBT असणार आहे, CBT 2 पण असणार आहे, त्यासाठी कोणत्याही प्रकारची स्किल टेस्ट नाही. सिनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी जर बघायला तर CBT 1, CBT 2 आणि टायपिंग स्किल टेस्ट आपल्याला द्यायची आहे. ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टसाठी CBT 1, CBT 2 आणि टायपिंग स्किल टेस्ट द्यायची आहे. चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरसाठी आपल्याला CBT 1, CBT 2 द्यायचे आणि कोणत्याही प्रकारची टेस्ट आपल्याला द्यायची नाही. स्टेशन मास्टर करता आपल्याला CBT 1, CBT 2 आणि कॉम्प्युटर बेस्ड अप्टिट्यूड CBAT आपल्याला द्यायची आहे.
त्याचबरोबर document verification and medical test will be held for the all above post ध्यानात ठेवायचं आहे. डॉक्युमेंट आणि मेडिकल ह्या सर्व पोस्टसाठी होणार आहे, याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. आता ॲप्लिकेशन कसं करायचं आहे, तर आपल्याला RRBच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन आपल्याला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला जे स्कॅन डॉक्युमेंट इथे देण्यात आले त्याची सवय, जसं की फोटो असू दे, आपले सिग्नेचर असू दे, व्यवस्थित आपल्याला क्वालिफाय करण्यासाठी ॲप्लिकेशन व्यवस्थित करायचं आहे. त्याचबरोबर आपण SC ST किंवा इतर कोणत्या कॅटेगरी असेल तर आपल्याकडे जात प्रमाणपत्र असेल तर ते पण व्यवस्थित अपलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन करत असताना ईमेल ID आणि मोबाईल नंबर व्यवस्थित द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यावर सर्व माहिती येणार आहे. Payment and bank account detail आपल्याला व्यवस्थित द्यायचं आहे, जेणेकरून पेमेंट केल्यानंतर आपण CBT 1 appear झाल्यानंतर आपल्याला रेल्वेतर्फे जी आपली फी आहे 500 रुपये असो किंवा 250 असो, ते रिटर्न येण्यासाठी आपल्याला व्यवस्थित त्या गोष्टी भरायच्या आहेत. त्याचबरोबर आपण पोझिशन जे आहे त्याचा आपण प्रेफरन्स देऊ शकणार आहात की आपण कोणत्या पोस्टसाठी जास्त प्रेफरन्स देऊ शकणार आहात. बँक अकाउंट डिटेल द्यायचं आहे, ज्याची रिफंड मिळायसाठी ऑलरेडी मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे आपण बँक अकाउंट डिटेल भरायचं आहे. फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड व्यवस्थित करायचे आहे. लेटेस्ट फोटोग्राफ असावा, सिग्नेचर अगदी ब्लॅक पेनने किंवा ब्ल्यू पेनने आपण व्हाईट पेपरवर करून त्याप्रमाणे सांगितलेल्या मेजरप्रमाणे अपलोड करायची आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर आपण वेळोवेळी RRBची वेबसाईट चेक करायची आहे. SMS आणि ईमेलच्या माध्यमातून आपल्याला हॉल तिकीट मिळणार आहे आणि ते हॉल तिकीट आहे ते आपल्याला घेऊन आपण परीक्षेसाठी अपेअर होताना आपल्याला एक ओळखपत्र जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड हे आपल्याला सोबत ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षा सेंटर हॉलमध्ये आपल्याला प्रवेश दिला जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल आपण पाहिले की यासाठी रेल्वेत 8113 NTPCमध्ये जागा सुटलेल्या आहेत आणि त्यामध्ये पात्रता बघितलं तर आपण कोणती पदवी लागणार आहे, अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे, पगार आणि बाकीच्या डिटेल आपण इन्फॉर्मेशन पाहिलेली आहे. जवळजवळ 35,400 हा बेसिक पगार आहे स्टेशन मास्तर किंवा त्याच्या खाली जर पोस्ट आपण बघितला टायपिस्ट किंवा इतर कोणत्या ज्युनियर टायपिस्टसाठी तर 29,200 हा बेसिक पगार आहे. ही केंद्र सरकारची नोकरी आहे. परीक्षा आपण मी तुम्हाला सांगितले कशी आणि कधी होणार. परीक्षा स्वरूप बघितलं तर आपण CBT 1, CBT 2 आणि आपल्या पोस्टनुसार आपल्या टायपिंग किंवा इतर ॲप्टिट्यूड टेस्ट ह्या होणार आहेत. तर लवकरात लवकर ॲप्लिकेशन हे 14/9ला सुरू झालेलं आहे आणि आपण 13/10च्या अगोदर हे ॲप्लिकेशन कंप्लीट पूर्ण करायचं आहे. ॲप्लिकेशन करत असताना सर्व गोष्टी व्यवस्थित भरायच्या आहेत आणि ही परीक्षा फीसुद्धा आपल्याला रिटर्न मिळणार आहे CBT 1 appear झाल्यानंतर. तर याची नोंद घेऊन आपण लवकरात लवकर यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये PDF complete link दिले आहे, त्याच्यावर जाऊन आपण ही PDF जे आहे ते डाउनलोड करा आणि PDF एकदा वाचून व्यवस्थित घ्या आणि त्यानंतर आपण RRBच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन अकाउंट क्रिएट करायचं आहे आणि अकाउंट क्रिएट केल्यानंतर आपल्याला तिथं बाकीची प्रोसेस फॉलो करायची आहे. या संदर्भात काही आपले प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर आम्हाला कळवा, जेणेकरून आपण ॲप्लिकेशन करत असताना कोणती मदत लागली तरीसुद्धा आम्हाला सांगा, आम्ही आपल्याला मदत करायचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.